नमस्कार. सूत्रसंचालन किंवा निवेदकानं काय वाचावं हा बऱ्याचशा वेळेला पडणारा प्रश्न आहे. कोणतीही पूर्वतयारी ही यशाचा राजमार्ग निर्माण करते. तयारीशिवाय किंवा पूर्वाभ्यासाशिवाय कोणतेच कार्य प्रभावी होऊ शकत नाही. सूत्रसंचालकाची, निवेदकाची पूर्वतयारी कार्यक्रमात प्रभावी भरारी मारण्यासाठी मदत करते. प्रभावी सूत्रसंचालनासाठी वाचन हे अत्यंत आवश्यक आहे. मात्र नेमकं काय वाचावं आणि कसं वाचावं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सूत्रसंचालकानं खूप वाचायला हवं, त्याच्या वाचन हे चौफेर हवं. वाचनातून माणूस विचारी बनतो आणि विचारी माणसाची वाटचाल पुढे सदाचारी माणसात होत असते. वाचन केलं पाहिजे व ते सकस दर्जेदार स्वरूपाचं असलं पाहिजे. समर्थ रामदासांनी म्हटल्याप्रमाणे दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. लिहिण्यापेक्षा रामदास स्वामी अखंडित वाचनाला महत्त्व देतात. प्रभावी सूत्रसंचालनाची सर्वात पहिली पायरी पूर्वतयारी, म्हणजेच सूत्रसंचालकानं कथा असतील, कादंबरी, नाटक, काव्य, चरित्र, आत्मचरित्र याबरोबरच दैनंदिन वृत्तपत्र व त्यांच्या पुरवण्यांचं सुद्धा वाचन केलं पाहिजे. वेगवेगळे कविता संग्रह, चारोळी संग्रह, विनोदी पुस्तकं, आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक विषयावरील पुस्तकं, दिवाळी अंक इत्यादींचं वाचन करायला हवं. वाचन करताना आशयाबरोबर भाषाशैलीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, तर त्यातून सूत्रसंचालकाची चांगली तयारी होते. सूत्रसंचालनाच्या क्षेत्राची व्याप्ती मोठी आहे, त्यामुळे विविध विषयासंबंधीचं वाचन सूत्रसंचालनासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. वाचन करताना महत्त्वाच्या घटना, प्रसंग, अवतरणे, सुवचने, किस्से, काव्यपंक्ती आणि आवश्यक ते संदर्भ यांची टिपणे करून ठेवावीत. वृत्तपत्र वाचनातून आपले विविध क्षेत्राशी संबंधित सामान्य ज्ञान हे अद्ययावत राहिलं पाहिजे. एखाद्या ताज्या घटनेवरती कार्यक्रम असेल तर तेथील सूत्रसंचालनात आपणासही ताजे संदर्भ देता आले पाहिजेत, कारण त्यामुळं तुमचं चालू घडामोडीविषयी ज्ञान त्या ठिकाणी प्रतीत होतं. याशिवाय मराठीबरोबर हिंदी, इंग्रजी आणि उर्दू भाषेतील अवतरणे, काव्यपंक्ती, शेरशायरी यांचाही संग्रह करावा आणि गरजेनुसार त्यांचा समर्पकपणे वापर करावा.
वाचन व संभाषण यांचा अतूट संबंध असतो. वाचनाशिवाय प्रभावी संभाषण करणं शक्य नसतं. ही गोष्ट सूत्रसंचालकाने आणि निवेदकानं लक्षात ठेवावी. वाचनाचे दोन भाग पडतात. एक म्हणजे सातत्यानं करायचे विविध विषयासंबंधीचं वाचन आणि दुसरं म्हणजे त्या त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं करायचं वाचन. वाचनाचे दोन्ही प्रकार परस्परांशी पूरक आहेत. वाचनाबरोबर आपले चिंतन सुरू असते, त्यामधून नवनवं सुचत राहतं. ते टिपून ठेवलं तर सोप्या ठिकाणी वापरता येतं आणि त्यामुळं सूत्रसंचालन पुस्तकी होत नाही, त्याला एक चैतन्य आपण त्याला म्हणतो ते प्राप्त होतं. सूत्रसंचालन अभ्यासपूर्ण व्हायचं असेल तर कोणतेही सूत्रसंचालन करण्यापूर्वी त्या कार्यक्रमासंबंधीच्या विषयाचं वाचन केलं पाहिजे. वाचनामुळं सूत्रसंचालनात सफाईदारपणा येतो आणि सूत्रसंचालन अभ्यासपूर्ण बनतं. चला तर उत्तम आणि प्रभावी सूत्रसंचालनासाठी तयारीला लागा. तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.